नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भविष्यामध्ये काळाची गरज असणारा हा छोटा ट्रॅक्टर, म्हणजे ज्यांच्याकडे मोठे ट्रॅक्टर आहेत अशांनी हा व्हिडिओ बघा आणि ज्यांच्याकडे लहान ट्रॅक्टर घ्यायचा विचार डोक्यामध्ये अशांनी बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे काय आपले शेतकरी मित्र आहेत, आपण कुठून आलेत आणि त्यांनी apollo ट्रॅक्टर आपला पहिला नेलाय आणि आज डबल दुसरा ट्रॅक्टर न्यायसाठी आलेत. सुरुवातीला पहिला ट्रॅक्टर ज्यांनी नेलाय त्यांचा मी परिचय करून देतो. तर आपले वानखेडे साहेब आहेत, थोडंसं आपलं नाव आणि परिचय द्या.
विनय सुंदरराव वानखेड, राहणार बोरखेड, तालुका परळी, जिल्हा बीड.
बरं, आता हा पहिला ट्रॅक्टर तुम्ही नेलाय, कसा चालतो?
एक नंबर.
साधारणतः किती वर्ष झाले, आपण किती दिवस झाले?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं. साधारणतः एक वर्ष. बऱ्याच शेतकरी मित्रांना एक अनुभव पाहिजे असतो की आम्हाला हे आमच्या भागामध्ये कुठं ट्रॅक्टर दिलाय का, तर एकदा पूर्ण आपल्या गावाचं पण पूर्ण नाव सांगा.
<clears throat> राहणार बोरखेड, तालुका परळी, जिल्हा बीड.
बीडमध्ये.
हा.
तर बघा मित्रांनो, जे काही शेतकरी बीडचे आहेत, मला सारखे फोन येतात की बीडचा कुठं ट्रॅक्टर दिलाय का बीडमध्ये वगैरे. तर अशा शेतकऱ्यांना जर व्हिडिओ कुणाला फॉरवर्ड करायचा असेल करू शकता, तर शेतकरी मित्रांनाही त्याचा फायदा घेता येईल. आणि बीडला एक वर्ष झालं ट्रॅक्टर चालवतात आणि एक वर्ष चालवत नाहीत तर त्यांचा ट्रॅक्टर चांगला चालतोय म्हणून त्यांच्या मित्रांना, त्यांच्या पाहुण्यांना ते सहकार्य करतात आणि ट्रॅक्टर नेण्यासाठी पण सांगतात, बाबा खरंच चांगला ट्रॅक्टर आहे. बरोबर आहे का?
हो, बरोबर.
आता मला सांगा, कशामध्ये तुम्ही चालवताय जास्त?
ऊस, कापूस.
हा. आणि मित्रांनो, दुसरे एक सांगायचं म्हणजे त्यांच्याकडे मोठे पण ट्रॅक्टर आहेत आणि त्यांचं क्षेत्र पण आहे, आपण थोडं जाणून घेऊ. किती क्षेत्र आहे तुमचं?
30 एकर.
30 एकर क्षेत्र आहे. मोठे ट्रॅक्टर आहेत का तुमच्याकडे?
हो, दोन आहेत. हो.
दोन ट्रॅक्टर आहेत. बघा मित्रांनो, मोठे ट्रॅक्टर दोन असताना हा त्यांनी ते लहान ट्रॅक्टर नेलाय. तर कशासाठी नेलाय? तर केवळ अंतर्गत मशागत करायला, जी काही मजूर भेटत नाहीत आणि आपल्याला काम उरकत नाही करायचं म्हणलं तर. आणि जर समजा आपण मजुराची शेती करायला लागलो तर खूपच आपल्याला खर्च परवडत नाही. जे शेतीला लागणारा खर्च आहे तो परवडत नसल्या कारणानं त्यांनी स्वतः एक छोटा ट्रॅक्टर नेला आणि छोट्या ट्रॅक्टरने जी काही शेतीतली छोटी छोटी मेहनत आहे ती दोन बैलाची सर्व शेतीतली कामं होतात. तर मित्रांनो, आज आपण अजून त्यांनी नवीन ट्रॅक्टर घेतलेला आहे, त्यांचं पण थोडंसं आपण नाव जाणून घेऊया. तर सुरुवातीला तुम्ही कितीला नेला होता जरा थोडं सांगा.
395.
395ला. आणि हे तुमचे कोण पाहुणे?
मेवणे.
मेहुणे आहेत का? तर आज त्यांनी खास स्वतःच्या मेहुण्याला ट्रॅक्टर घेऊन देण्यासाठी आलेत. त्यांचंही थोडं नाव जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव केशव सटवाजी पिंपळे, राहणार उकलगाव, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
म्हणजे परभणीच आहे तुम्ही. आता बघा, दुसरी गोष्ट, परभणीला कोण असेल तरी परभणीला पण तुम्ही बघायला डेमो वगैरे जाऊ शकता. आणि अजून एक विचारायचं त्यांना, तुम्ही डेमो बघितला का?
हा, डेमो बघितला.
कसं वाटलं तुम्हाला ट्रॅक्टर?
छान वाटला.
ट्रॅक्टर चांगला चालतो?
चांगला वाटला.
हा. तर मग आता तुमच्याकडे शेती काय आहे जास्त?
ऊसच आहे.
ऊसच आहे का?
हम्म.
बघा मित्रांनो, ऊसामध्ये हा शुगर किंग म्हणजे आपण पाठीमागच्या सगळ्या व्हिडिओमध्ये सांगितले की शुगर किंग आपला ट्रॅक्टर आहे आणि ऊसामध्ये सगळ्यात जास्त काम करतो. जिथं सगळ्यात जास्त हार्डतली हार्ड जमीन आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की बाबा हे ट्रॅक्टर छोटा आहे आणि काम होईल का नाही, तर एकदम हार्ड, किती तुमची हार्ड जमीन असू द्या, ह्या ट्रॅक्टरनं तुम्हाला रोटरला, अनुभवी माणसालाच विचारू, काय अडचण आली का तुम्हाला?
नाही नाही, काही नाही.
नाही ना?
नाही, व्यवस्थित चालतो.
तर किती हार्ड जमीन असू दे तुमची, रोटरायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि दोन बैलाची शेतीतली टोटल कामं आपली होतात. जे दोन बैल कामं करतात त्याच्यापेक्षा जास्तच कामं आपली होतात. बऱ्याच शेतकऱ्याच्या तोंडात तुम्ही ऐकलं असेल. आता दुसरे कशा कशामध्ये वापरणार अजून तुम्ही?
आपल्याकडं आता सगळा ऊसच असतो, नंतर कापूस हे बघू नंतर.
अच्छा, सगळा ऊसच आहे.
हां, ऊसच आहे सगळा.
म्हणजे आता ऊस भरणीलाच घेतला म्हणजे थोडक्यात. बरं, आणि तुमच्या बरोबर आलेले तो कोण आहे जरा परिचय द्या थोडा थोडा.
पाहुणेच आहे.
हा? तुमचाही परिचय द्या.
ज्ञानेश्वर विश्वनाथ वानखेडे, राहणार बोरखेड.
हा, बोरखेडचे आहेत. आणि कसा वाटतं तुम्ही तर ट्रॅक्टर मार्केटला बघितलेत आता?
नाही, छान आहे यार.
छान आहे ना? म्हणजे बैलाची कामं करण्यायोग्य वाटतं?
हो.
तुम्ही आता घ्यायच्या अगोदर डेमो पण पाहिले असतील, म्हणजे तुम्हाला आवडल्यावर घ्यायला आला.
हो, पाहिलेत ना. हो, आवडले म्हणून चालत नाही.
तुमचंही सांगा नाव थोडं.
माझं नाव ज्ञानेश्वर वानखेडे, मी बोरखेड गावचा आहे आणि माझ्या बंधून ट्रॅक्टर घेतलेला आहे पहिला, म्हणून मेवण्याला घेण्यासाठी आता नवीन ट्रॅक्टर खरेदी केला आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही बंधू बंधू आहे.
बंधू बंधू हां.
तर मित्रांनो, अजून त्यांच्या सहकारी मित्र सहकारी त्यांचं पण आपण नाव जाणून घेऊया.
माझं नाव आदिनाथ प्रभाकर उक्कलकर, राहणार उक्कलगाव, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
बरं, कसा वाटला ट्रॅक्टर तुम्हाला?
आम्हाला नंबर एक वाटला, कारण या अगोदर आम्ही 4 महिन्याखाली व्हिजिट दिली होती आणि त्यानंतरच आम्ही यांना सांगितलं की हा 2.5 फुटी ट्रॅक्टर आहे, 4 फुटामध्ये चालतो, 30 इंची त्याची साईज आहे.
बरोबर.
त्यामुळं आम्ही त्यांना घ्यायला सांगितलं आणि आता बघा म्हणजे घेण्यासाठी चालू होत आता.
मार्केटला कुठं फिरला का तुम्ही? फिरला असेल की?
नाही, आम्ही पूर्ण हे व्हिडिओवर डेमो बघितले होते अगोदर आणि याच्या अगोदर तुमच्याकडेच येऊन गेलो होतो, त्यावेळेस डेमो बघितला होता.
हा, बरोबर. म्हणजे सुरुवातीला तुम्ही पंढरपूरमध्ये Navkranti ॲग्रोलाच भेट दिली.
हो, Navkranti ॲग्रोला भेट दिली होती या अगोदर 4 महिन्याखाली.
बरं, असा एक विचार अजून शेतकरी बरेच शेतकऱ्यांना एक माहिती नाही की मार्केटमध्ये कुठं ट्रॅक्टर आहे का, मिळतोय का, आमच्या तिथं गावात शोरूम आहे का. तर ह्या तुम्हाला प्रश्नाच्या उत्तर पाहिजे असतील तर Navkranti ॲग्रोला नक्की तुम्ही कॉल करून विचारू शकता. आता Navkranti ॲग्रो आपल्याला घरपोच सेवा देतं. तुम्हाला कशी दिली सेवा?
घरपोच सेवा दिली.
घरपोच दिली.
हां,
आणि ट्रॅक्टर बरोबर आपल्याला काय काय भेटलं?
ट्रॅक्टर बरोबर रोटावेटर, हां, बघा बघा फोडणी, हां, पास आणि स्कूटी.
बगला फोडणी यंत्र, हा, स्कूटी. तर मित्रांनो, ट्रॅक्टर बरोबर जी आपली पहिली ऑफर होते, एका ट्रॅक्टर बरोबर बऱ्याच वेळा आपल्याला बाहेरच्या शोरूममध्ये एक पिन सुद्धा साधी दिली जात नाही. तर आपण Navkranti ॲग्रोमध्ये तुम्हाला एका ट्रॅक्टर बरोबर 60,000चा किमान रोटावेटर असेल, एक इलेक्ट्रिक गाडी 60,000ची असेल आणि फनपाळी बगला फोडणी आणि वेट साधारणतः 1,60,000ची वस्तू तुम्हाला गिफ्ट म्हणून दिली जाते आणि शिवाय पोस्ट डिलिव्हरी दिली जाते.
तर असेच जर आपल्याला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Navkranti ॲग्रो ह्याला तुम्ही व्हिजिट देऊ शकता. आता नवीन आपलं एक शोरूम झालेलं आहे, त्या शोरूममध्ये तुम्ही येऊन असंख्य व्हरायटी आपल्याकडे आहेत, तेही बघू शकता. आणि